नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद भानुदास विश्वासराव. आज आपण कामोठ्यामध्ये एक कस्टमरच्या घरी, म्हणजे ह्या मॅडम आहेत, यांच्या घरी आलेलो आहेत आणि यांना काय त्रास होता आपला अमृत ज्यूस घेण्याच्या आधी आणि आपण ज्यांना त्यांना आता 3 महिने ते 6 महिने झालेत मला वाटतं आहे अमृत ज्यूस चालू करून. अमृत ज्यूस घेण्याच्या आधी काय त्रास होता आणि आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय काय जे त्रास होते ते निघून गेलेत, आपण हे त्यांच्या तोंडातून, त्यांच्या मुखातून आपण ऐकूया. येस मॅडम, तुम्हाला आता अमृत ज्यूस घेतल्याच्या नंतर काय काय फरक पडला आणि अमृत ज्यूस घ्यायच्या आधी काय काय त्रास होता हे तुम्ही दोन
अमृत ज्यूस.
नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव गौरी रवींद्र घैसास. मी राहण्याचे ठिकाण परिवर्तन सोसायटी, 6A, Kamothe, C wing 302. तर माझ्याकडे मला प्रॉब्लेम हा होता की मानसिक संतुलन बिघडलं आहे माझं, असं माझ्या आईचं म्हणणं आहे. काही तर आता इतके फरक आहे की जेवढा मध्ये चाललेला तेवढा त्रास, सारखं सारखं बोलायला लावायचं, ते जरा बाहेरचं होतं आणि त्याच्यातनं पण ते रिकव्हरी झाली असं आहे. आणि सर्दी खोकला, म्हणजे व्हायरल सर्दी असते ना, ती सर्दी आणि मला कंटिन्यूस शिंका यायच्या, त्या माझ्या बंद झाल्या ॲक्च्युली. आणि पोटदुखीचा त्रास होता मला, तो पण बरा झाला. पिरियडमध्ये पण सुधारणा आहे आणि पिरियडचे जे त्यांचे आहेत प्रॉडक्ट्स ते आमच्या दुसऱ्या.